नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम पौष्टिक हेल्दी असे पालक वडे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी पालक घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन चमचे बेसन पीठ घेतलेला आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे एक कप, ती रात्री मी भिजशी ठेवली होती. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, चार पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये बडीशेप घालायची आहे खलबत्त्यामध्ये, त्यानंतर जिरं घालायचं आहे, त्यानंतर याच्यामध्ये आलं घालायचं आहे, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे व ठेचून घ्यायचं आहे मिश्रण हे आपण आता बघू शकता तुम्ही. हे तुम्ही मिश्रण मिक्सरला पण लावू शकता, पण खलबत्त्याची चव आणि मिक्सरची चव वेगळी असते. असं ठेचून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आपलं ठेचून झालेलं आहे, बघू शकता. आणि आपलं मिश्रण पण तयार आहे. असं जाडं भरडं झालं पाहिजे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये मी मुगाची डाळ घालून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता ही मुगाची डाळ आहे ती मिक्सरला जाडी भरडी वाटून घ्यायची आहे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे, बघू शकता अशी वाटून घ्यायची आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी पालक घेतलेला आहे. आपण आता हा पालक आहे तो सुरीच्या साहाय्याने आपण असा चिरून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. असं चिरून घ्यायचं आहे, बघू शकता आपला पालक आहे तो चिरून झालेला आहे. मुगाच्या डाळीचं मिश्रण मी एका बाउलमध्ये असं काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये बेसिक मसाले घालायचे आहेत, लाल तिखट मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे, त्यानंतर धने पावडर घालायची आहे, त्यानंतर जे आपण मिरचीचा ठेचा केला होता बघू शकता तुम्ही, तो घालायचा आहे. बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही इकडे तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता. त्यानंतर जो आपण पालक बारीक चिरून घेतलेला होता तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालणार आहोत मिश्रणामध्ये. बघू शकता तुम्ही, व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता याचे वडे करणार आहोत. आपलं मिश्रण बघू शकता तयार आहे. आपण आता थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आहे मी व असा मिश्रणाचा एक असा गोळा घ्यायचा आहे व असं हातावरती प्रेस करायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी प्रोसेस आहे ही. बघू शकता असे वडे करून घ्यायचे आहेत. आपण आता हे तळून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे तेल गरम करण्यासाठी कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही, आपण आता हे वडे आहेत ते या तेलामध्ये तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे मस्तपैकी असे सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात आणि पौष्टिक सुद्धा आहेत आणि झटपट तयार होतात आणि एकदम सोपे आहेत. बघू शकता असे दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असं आपल्या वड्यांना सोनेरी कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही, आणि आपले वडे सुद्धा तयार झालेले आहेत, पालक वडे. बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.